नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक पूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. 2005 पूर्वीपासून कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी सरकारची मोठी घोषणा, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, 2005 पूर्वीपासून कर्मचाऱ्यांसाठी सरकारची मोठी घोषणा करण्यात आली असून जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांना दिलासा देणारी महत्त्वपूर्ण बातमी. सरकारी सेवेत 2000 पासून कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी करण्यात आली ही मोठी घोषणा. चला तर पाहूया सरकारने कर्मचाऱ्यांसाठी कोणती केली ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. 2005 पूर्वी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता सरकारने केली मोठी घोषणा. काय आहे ती घोषणा? चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंतच्या सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारमार्फत मोठी घोषणा करण्यात आली असून सर्व कर्मचाऱ्यांसाठी लागू केली जुनी पेन्शन योजना. जुनी पेन्शन योजना ताजी अपडेट. या संदर्भामध्ये पेन्शन धारकांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी ही बातमी आली आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू होण्याची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आणि आताच्या घडीला समोर आली आहे. वास्तविक जुनी पेन्शन योजनेबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाची माहिती पेन्शन धारकांना समजताच सर्वांनी सरकारचे मनपूर्वक हार्दिक आभार मानले आणि या कर्मचाऱ्यांनी सरकारचे राज्यभर स्वागत केले. 2005 पूर्वी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना OPS म्हणजे जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या प्रस्तावाला मंजूर करण्यात आला आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांना OPS चा लाभ मिळणार. 2005 पूर्वी सरकारी नोकरीत रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी 2005 किंवा त्यानंतर सेवेत नोकरी सुरू केली आहे अशा कर्मचाऱ्यांना आता या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. आणि हा निर्णय गुजरातच्या भूपेंद्र पटेल सरकारने गुजरात राज्यासाठी घेतला असून हा महत्त्वपूर्ण गुजरात राज्यातील घेतलेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी OPS देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे. सरकारकडून मोठी घोषणा केली. गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली असून या अंतर्गत राज्यातील 60,000हून अधिक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आले आहे, आदेशही जारी करण्यात आले आहे. 1 एप्रिल 2005 2025 पूर्वी सॉरी 2005 पूर्वी सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा लाभ आता सरकारमार्फत मिळणार आहे असल्याचे सांगण्यात येते. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे. जुन्या पेन्शन योजनेत अंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना दिली जाईल, तर नवीन पेन्शन योजनेअंतर्गत असे होत नाही. त्यामुळेच जुनी पेन्शन योजना सुरू करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसापासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. ती मागणी आता गुजरात राज्याने पूर्ण केली असून ही मागणी मान्य करत गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र सरकारने हे एक महत्वाची घोषणा केली. जुन्या पेन्शन योजनेत किती पेन्शन मिळेल? सरकारने केलेल्या घोषणेनुसार मूळ वेतनाच्या कर्मचारी किती दिवस काम करतो, तो निवृत्त झाल्यावर त्याला किती मूळ वेतनाचा हिस्सा देण्यात पेन्शन म्हणून दिला जाईल. गुजरात सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांना योग्य मिळालेला न्याय आहे. तर महाराष्ट्राची परिस्थिती पहा, तर महाराष्ट्रात आपल्या कर्मचारी संघटना, कार्यकर्ते मंडळी, शिक्षक, आमदार, शिक्षण क्षेत्रातील संबंधित नेते आतापर्यंत ही मागणी सरकारकडून पूर्ण करू घेऊ शकले नाहीत. याचा अर्थ असा होतो की फक्त निवडणूक जाहीरनाम्यामध्ये माहिती प्रकाशित केली जाते, निवडून आल्यानंतर जाहीरनाम्याकडे दुर्लक्ष करतात. महाराष्ट्रातील कोणत्याही संघटनेकडून ही मागणी पूर्ण करण्यास कोणतीही संघटना समर्थ नाही असे स्पष्टपणे दिसून येते. कितीही आंदोलने करा, संप करा, मोर्चे करा, शेवटी मात्र कर्मचाऱ्यांच्या हातावर तुरी देऊन सर्व वेगवेगळे आपापल्या मार्गाने निघून जातात. महाराष्ट्रात जोडा फोडा, झोडा आणि फोडा, जोडा आणि फोडा, डिव्हाइड अँड रूल राजकारण इंग्रज राजवटीप्रमाणे सुरू असल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये धूळफळी निर्माण करून सरकारने कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जुनी पेन्शन योजनेबाबत कोणताही निर्णय लागू केला नाही करिता अशी अपेक्षा वाटत नाही आता. म्हणून करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Of luck for your future life.